तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चोराडे मैदानामधला तोस्ते केसरी मैदानामधला गट क्रमांक 48 सुटला. 48मध्ये मित्रांनो टॉपचीच गाडी होती, ती म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी चटणी भाकरीवरचा घरनिकीचा राजा आणि मोदरीचा मित्रांनो हरण्या, हे दोन्ही पण नंदी टॉपचे आज एकत्र आलते. पण दोघात मित्रांनो दुसरं नंदी आहे ना, त्या पण नंदीत काटाकी लढत झाली आणि दोन नंदीत मित्रांनो काटाकी लढत झाली, हरण्या आणि राजात, आणि दुसरा मित्रांनो नंदी होता त्या नंदीत दोघांच्यात काटाकी लढत झाली. पण लढतीमध्ये नक्की कोणी निकाल घेतला तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण की मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच, गेल्या मैदानामध्ये पण आपल्या घरनिकीचा राजाचा पराभव झाला होता, पण आज नक्कीच काहीतरी करेल का तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. कारण की तुम्हाला माहिती आहेच घरनिकीचा राजा पण टॉपमध्येच पळतोय, फक्त थोडंसं मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच नशीब साथ द्याय नाही. पण आज पण मित्रांनो मोदरीचा हरण्या आणि राजा चटणी भाकरीवरचा राजा आज टॉपमध्येच दोन्ही पण नंदी पाहिले. पण दोघात मित्रांनो काटाकी लढत झाली, लढतीमध्ये निकाल घेतला ती म्हणजेच आज चटणी भाकरी वरचा घरनिकीचा राजा आणि हरण्याने, आणि टॉपचं स्पीड आज दोन्ही पण नंदींना लागलं. आणि आज मित्रांनो गटाला चांगलं स्पीड होतं, गट क्रमांक 48मध्ये पळाली आणि सेमी फायनलसाठी मित्रांनो सेमीला मित्रांनो म्हणजेच सेमीला आपला हरण्या आणि राजा पात्र झाले. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, कारण की तुम्हाला माहिती आहेच हे दोन्ही पण नंदी टॉपमध्येच पळते मित्रांनो. हरण्या पण टॉपमध्येच पळतोय आणि घरनिकीचा राजा पण टॉपमध्येच पळतो, मला माहिती आहे. त्यामुळे आज नक्कीच ही जोडी काहीतरी करेल, आज नक्कीच करायचं पाहिजे मित्रांनो. आपल्या तुम्हाला माहिती आहेच घरनिकीचा राजा पण बॅड लक चालू आहे आता सध्या, तुम्हाला माहिती आहेच, नक्कीच कमबॅक लवकरच करेल आपला सर्वांचा घरनिकीचा राजा. कारण की तर मित्रांनो पायाला अनेक दुखापत आहे, तुम्हाला माहिती आहे, 100% बरी झाली नाही आहे, तरी हाय ती स्पीड राजा दाखवतोय आणि पळतोय. तुम्हाला माहिती आहेच मागच्या पायाला मित्रांनो थोडीशी दुखापत आहे पण कवर झाली, पण थोडीशी मित्रांनो आहे तरी टॉपमध्येच पळतोय, तुम्हाला माहिती आहेच. पण कुठेतरी नशीब साथ देईना, नशीबने साथ दिली ना 100%च आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा कमबॅक जोरातच करून दाखवणार. आज बघूया नक्कीच आपला घरनिकीचा राजा कमबॅक करून दाखवतोय का. माझ्या अंदाजाने मित्रांनो टॉपचं स्पीड सेमीला पण लागन, कारण की गटात मित्रांनो चांगलं स्पीड लागलेलं. त्याच्या शेजारची मित्रांनो 2 नंबरची गाडी आहे ना, तर ती पण टॉपमध्येच पळत होती आणि लढत दोघांची चालू होती, पण लढतीमध्ये निकाल घेतला मित्रांनो, सेमीफायनलला पात्र झाला. ती म्हणजेच आपला घरनिकीचा राजा आणि हरण्या मित्रांनो गटपास झाल्यात आणि सेमीसाठी पात्र झाल्यात. ह्या दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. आणि खरंच आज ह्या नंदीनी काहीतरी करून दाखवा पाहिजे, कारण की खूप दिवस झाले मित्रांनो आपल्या राजाला गुलाल भेटणार नाही, तुम्हाला माहिती आहेच. आज कुठेतरी असं वाटतंय गुलाल भेटेल, पण नक्कीच भेटायच पाहिजे मित्रांनो, कारण की आता सध्या मित्रांनो आपल्या घरनिकीचा राजा टॉपमध्येच पळतोय, फक्त नशीब साथ द्याय नाही. आणि आज नशीबने साथ दिली ना, आज 100%च आपल्याला घरनिकीचा राजा काहीतरी करून दाखवणार आणि आज एक नंबर करतोय का आपला राजा नक्कीच बघूया. कारण की मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच घरनिकीचा राजा पण टॉपमध्येच पोहतो आणि आत्ता कुठं त्याच्यामधलं बॅड लक चालू आहे, तर लवकरच कमबॅक पण आपला घरनिकीचा राजा करेल. तर पुन्हा एकदा घरनिकीचा राजाला हरण्याला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि सेमीसाठी पण मित्रांनो टॉपमध्येच पळावा हीच आशीर्वाद आहे आपल्या राजाला आणि हरण्याला. तर नक्कीच बघूया आज काय होतं ते. नशिबाचा खेळ आहे मित्रांनो, नशिबाने साथ दिली तर 100%च आज गुलालमध्ये राहील. तर नक्कीच बघूया मित्रांनो, आजचा एवढाच व्हिडिओ होता. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.